सांगोल्याचे माजी आमदार शहाजीबापू यांनी नुकतीच मंगळवेढा येथे येऊन बबनराव आवताडे यांची भेट घेतली. त्यामुळे आवताडे यांच्या ShivSena प्रवेशाची चर्चा ही रंगली. करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप यांनीही काही दिवसांपूर्वी शिवसेनेत प्रवेश केलाय. जगताप हे आवताडे यांचे नातेवाईक असून त्यांच्या ShivSena प्रवेशासाठी शहाजी बापूंबरोबरच जयवंतराव जगताप यांचाही आग्रह आहे. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या निकटवर्तीय मंगेश चिवटे हेही आवताडे यांच्या ShivSena प्रवेशासाठी प्रयत्नशील असल्याची माहिती आहे. आवताडे यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यास मंगळवेढा तालुक्याच्या सहकार क्षेत्रातील मातब्बार नेता शिंदे गटाला मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्या माध्यमामधून शिंदे गटाचा सोलापूर जिल्ह्यातील मोठ्या सहकारी संस्थांमध्ये प्रवेश हा होऊ शकतो. मंगळवेढा तालुक्यातील बहुतांश सर्व सहकारी संस्थांवर बबनराव आवताडे यांनी आतापर्यंत आपलं वर्चस्व राखलंय. ते भाजपचे आमदार समाधान आवताडे यांचे काका असले तरी त्यांनी आपलं राजकीय स्वातंत्र्य कायम राखलंय. मंगळवेढा कृषी उत्पन्न बाजार समिती, खरेदी विक्री संघ आणि तालुक्यातील बहुतांश सहकारी सोसायट्यांवर आवताडे कुटुंबियांचं प्राबल्य आहे. आवताडे यांनी सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादन संघ, लेबर फेडरेशन संचालक म्हणून त्यांनी काम पाहिलंय. सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. तसंच त्यांचे चिरंजीव खरेदी विक्री संघाच्या सभापती आहेत. त्यामुळे मंगळवेढा तालुक्यातील सहकार क्षेत्रावर आवताडे कुटुंबांचं मजबूत असं वर्चस्व आहे. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या उपस्थितीत बबनराव आवताडे यांचा लवकरच शिवसेनेत प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. आवताडे यांच्या माध्यमामधून शिंदे गटाला सोलापूर जिल्ह्यात आणखीन एक मजबूत नेता मिळणार आहे. त्यामुळे आवताडे यांचा ShivSena प्रवेश कधी होणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे.